नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज केलेली मिसळपावची रेसिपी बघू शकता, एकदम छान आणि मस्त चविष्ट अशी मिसळपावची रेसिपी झालेली आहे. त्यासोबत बटाट्याची भाजी आणि मटकीचा तवंग आलेला असा मस्त रस्साही केलेला आहे. मिसळपाव म्हटलं की बऱ्याच जणांना झंझट वाटतो, पण मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी सांगितलेली आहे, त्यासाठी प्लीज रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग बघूया याची रेसिपी. सर्वात पहिले मटकी शिजायला टाकून देऊ. मी एक बाऊल भरून मोड आलेली मटकी घेतली. आता ही मी घरीच आणून घेतलेली मोड, तुम्ही विकतचीही घेऊ शकता. एक बाऊल मटकीसाठी मी 3 बाऊल पाणी टाकून देत आहे. हेच पाणी आपल्याला पुढे रस्स्यासाठी उपयोगात आणायचे आहे. यात काही मसाले टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकायचे, हिंग टाकून देऊ चिमूटभर, म्हणजे मटकी पचायला सोपी होईल. हळद टाकून द्यायची चिमूटभर, सर्व एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला ही मटकी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून देऊ यावरती. कुकरमध्ये एक जाळी ठेवून त्यावरती मी बटाटे टाकून देते. अशा प्रकारे बटाटे शिजवून बघा तुम्ही, एकदम छान आणि मस्त शिजले जातात. पाणी टाकून दिले. त्यानंतर याला झाकण लावून घेऊ आणि 2 शिट्ट्या देऊन घेऊ. हे बघा, थोड्याच वेळात बटाटे शिजून तयार झालेले आहे. कुकर थंड झाल्यानंतर बघा, आता मी याची साल काढून हे बटाटे चिरून घेते. 14 ते 15 मिनटं झाले. मीडियम गॅसवर झाकण ठेवून ही मटकी शिजवून घेतली आपण, पण ती शिजली आहे की नाही ते चेक करून घेऊ, बघून घेऊ. जास्त गाळाही नाही करायची आहे. थोडीशी मऊ झाली बघा, एकदम छान आणि मस्त शिजल्या गेली. तुम्ही अशी कढईऐवजी कुकरमध्ये शिजवून घेऊ शकता. मी आता गॅस बंद करते आणि हे बाजूला ठेवून देते. मटकीच्या रश्श्यासाठी मी या ठिकाणी मसाला काढला. मीडियम आकाराचे 3 कांदे बारीक उभे उभे चिरून घेतले, धने घेतले अर्धी वाटी आणि खोबरं किसून घेतलं 1 वाटी भरून. धने आणि खोबरं भाजून घेतलं, कांदाही छान असं भाजून घेतला. आता हे गरम आहे, हे गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घेते. बटाट्याची भाजी करण्यासाठी या ठिकाणी मी पॅन गरम करायला ठेवून दिला. त्यात 2 ते 3 छोट्या छोट्या पळ्या तेल टाकून घेतलं. तेल तापलं की जिरं मोहरी टाकून घेतली. त्यानंतर एक वाटी भरून कांदा बारीक चिरून घेतला, तो यामध्ये परतून घेऊ. मोठ्या गॅसवरती छान असा परतून घ्यायचा आहे. त्यासोबतच 2-3 हिरव्या मिरच्याही परतून घ्यायच्या. आता तुमच्याकडे छोटे मुलं असेल तर हिरव्या मिरच्याऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. हे सर्व साहित्य फुल गॅसवर एकदम छान आणि मस्त परतवले गेले. यामध्ये आता हळद टाकून द्यायची पाव चमचा, त्यासोबतच मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार, थोडीशी कोथिंबीरही टाकून देऊ. हे सर्व साहित्य थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये मी जे बटाटे सोलून आणि चिरून घेतले होते ते टाकून द्यायचे. आता हे सर्व साहित्य पुन्हा डबल आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं, बघू शकता. आता ही भाजी जास्त तिखट नाही करायची आपल्याला, कारण आपल्याला तवंग जास्त तिखट करायचं आहे. आमचूर पावडरही टाकून द्यायचं राहिलं होतं, तेही टाकून देते, त्यामुळे छान असा चटपटीतपणा येतो भाजीला. झाकण ठेवून देते. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांमध्ये एक वाफ काढून घेतली. एकदम छान आणि मस्त ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. यावरती कोथिंबीर टाकून देते आणि ही भाजी बाजूला ठेवून देते. आता महत्त्वाचे म्हणजे मटकीला फोडणी देणे किंवा मटकीचा तवंग करणे. मोठी कढई गॅसवर गरम करायला ठेवून दिली आणि त्यामध्ये तेल टाकून घेते. तेल थोडेसे शिल्लकच घ्यायचे, कारण छान असा तर्रीदार रस्सा आपल्याला बनवायचा आहे.
तेल तापले की एक मोठा चमचा भरून लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची, ती त्यामध्ये छान अशी परतून घेतली. त्यानंतर लाल तिखट, मी या ठिकाणी बेडगी मिरचीचे लाल तिखट 3 चमचे भरून टाकून दिले. तुम्ही जसे तिखट खाता त्यानुसार टाकू शकता, पण तर्री येणारे तिखट टाका, काश्मीरी मिरची किंवा बेडगी मिरचीचं. त्यासोबतच गरम मसालाही टाकून घेतला एक छोटा चमचा. आता हे सर्व साहित्य या तेलामध्ये एकदम कमी गॅसवरती काही सेकंद म्हणजे 30 ते 40 सेकंद परतून घ्यायचे. तिखट मसाले परतवले गेले की त्यानंतर वाटून घेतलेलं वाटण या तेलामध्ये टाकून द्यायचं. हे मी थंड झाल्यानंतर वाटून घेतलं होतं, जे पूर्वी दाखवलं होतं तेच. ते सर्व साहित्य या तेलामध्ये छान असं आता परतून घ्यायचं आणि गॅस मात्र मिडियमच ठेवायचा, फुल गॅसवर बिलकुल परतवायचे नाही, मिडियम गॅसवरच हे सर्व साहित्य परतून घेऊ. हे बघा, मिडियम गॅसवरती एकदम छान आणि मस्त तेल सुटेपर्यंत जवळपास 5 ते 6 मिनटं हे सर्व साहित्य आपण परतून घेतलं. यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर परतवत असतानाच टाकून देते आणि आणखीन 2-1 मिनटं परतून घेते. हे बघा, जवळपास 7-8 मिनटं मी मिडियम गॅसवर हा सर्व मसाला परतून घेतला. एकदम छान आणि मस्त परतवला गेला, अगदी तेल त्यातून बाहेर निघू लागले. आता यामध्ये जी मटकी शिजवून घेतलेली होती ती सर्व पाणी आणि मटकी सर्व यामध्ये टाकून देते. मटकी टाकून दिल्यानंतर सर्व पुन्हा एकत्र करून घ्यायचं, म्हणजे मटकी आणि त्यात असलेला मसाला सर्व छान असं एकजीव होतं. आता यामध्ये आपल्याला आणखीन पाणी टाकून घ्यायचे आहे थोडेसे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता, कारण याचा रस्सा थोडासा पतलाच राहतो, त्यामुळं पाणी जसे तुम्हाला लागते त्यानुसार टाकून घ्यायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ पूर्वी मटकी शिजताना टाकलेली ही गोष्ट लक्षात ठेवायची. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे सर्व एकत्र करून घ्यायचे. आणि हे बघा, थोड्याच वेळात एकदम छान आणि मस्त मिडियम गॅसवरती किती छान आणि मस्त तवंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम रस असा तर्रीदार रस्सा तयार झालेला आहे. आता यावरती कोथिंबीर टाकून देऊ आणि गॅस बंद करून घेऊ. त्यानंतर लगेच प्लेट खाली वाढून घेऊ. एकदम छान आणि मस्त असा तर्रीदार हा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. मिसळपाव म्हटलं तर अगदी अवघड रेसिपी वाटते, पण मी या ठिकाणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी सांगितलेली आहे. ही रेसिपी एक वेळेस नक्की घरी ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार.